हाय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं या आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भाऊ बहिणीचा रक्षाबंधन हा सण नेमका कधीपासून साजरा होऊ लागला, काय आहे त्यामागील रंजक कथा, आपण जाणून घेऊया. रक्षाबंधनाचा इतिहास खूप जुना आहे. धार्मिक ग्रंथानुसार हे देव आणि दानवांमधील युद्धाशी संबंधित आहे. जाणून घेऊया यामागील कथा. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला राखीचा सण साजरा केला जातो. यावर्षी रक्षाबंधन एकोणावीस ऑगस्टला आहे. रक्षाबंधन सणाचा इतिहास खूपच जुना आहे. धार्मिक ग्रंथानुसार हे देव आणि दानवांमधील युद्धाशी संबंधित आहे. यामध्ये पत्नीने आपल्या पतीच्या रक्षणासाठी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी प्रथम रक्षासूत्र बांधले होते. पुराणानुसार एकदा राक्षसांनी देवावर हल्ला केला. देवाच्या सेनेचा राक्षसांकडून पराभव होऊ लागला आणि देवराजांच्या पराभवामुळे देवराज इंद्राची पत्नी शची भयभीत झाली आणि ती इंद्रदेवाचा जीव कसा वाचवता येईल या प्रश्नात पडली. बराच विचार करून प्रा शचीने तपश्चर्या सुरू केली. यातून एक संरक्षणात्मक सूत्र प्राप्त झाले. शचीने हे रक्षासूत्र इंद्राच्या मनगटावर बांधले. योगायोगाने तो श्रावण पौर्णिमेचा दिवस होता. रक्षासूत्र बांधल्याबरोबर देवाची शक्ती वाढली आणि ते राक्षसांवर विजय मिळवण्यात यशस्वी झाले. तेव्हापासून युद्धातील विजयासाठी पत्नीने पतीच्या मनगटावर रक्षासूत्र बांधण्यास सुरुवात केली असे म्हणतात. पण द्वापारयुगात जेव्हा भगवान श्रीकृष्णाने शिशुपालाला मारण्यासाठी सुदर्शन चक्राने आक्रमण केले तेव्हा शिशुपालाचा वध केल्यावर ते चक्र पुन्हा श्रीकृष्णाच्या बोटात आले. या दरम्यान श्रीकृष्णाच्या बोटाला दुखापत झाली आणि त्यांच्या बोटातून रक्त येऊ लागले.
श्रीकृष्णाच्या बोटातून रक्तस्राव होत असल्याचे पाहून द्रौपदीने तिच्या साडीचा एक कोपरा फाडून श्रीकृष्णाच्या बोटावर बांधला. त्यावेळी श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिले की वेळ आल्यावर या साडीच्या प्रत्येक धाग्याचे ऋण फेडून देईल. पुढे जेव्हा द द्रौपदीचे वस्त्रहरण करण्यात आले तेव्हा श्रीकृष्ण यांनी द्रौपदीचे रक्षण केले. असे म्हणतात की श्रीकृष्णाच्या बोटावर द्रौपदीने साडीचा तुकडा बांधला तो दिवस श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला होता आणि यानंतर रक्षाबंधन हे भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे आणि तेव्हापासून रक्षाबंधन हे सुरू झाले. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.